बिड्डा.
तुला स्पेशल तुम्हाला दोघांना कारल्याची भाजी केली.
कारल्याची भाजी कुठं आहे? ही कसली भाजी आहे?
मस्त पनीर मसाला केलाय, बिट्याची भाजी, कारल्याची भाजी, पुरी, श्रीखंड, पापड, वरण भात.
पनीर मसाला.
ते पण जाम टोचत.
अरे तो का चहा आहे क फुक मारून पिवाला? काय बोलाचा गुड्डू.
बघ चाप्टर मम्मी.
अरे मोहितो फुक मारून मोहितो पिते, तो का चहा आहे?
तुला आधी.
पहिले तुला येलकोट येलकोट जय मल्हार. बस.
अरे थांब, टिकली जे टिकली जे. अरे
नको ग, ठेव.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Vikrant Patil ब्लॉग्स या आपल्या कशा आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर.
कट. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हाला चिरनेरवरून.
आवरा चांगला बोलला, माझ्या बोलली असती मी ठेवला असता तरी.
चिरनेरला आम्ही, तुम्हाला माहिती आहे, काल आम्ही चिरनेरला आहोत आणि ब्लॉगचा ब्लॉगचा इंट्रो आपल्याला भक्तीनेच दिलेला आहे.
बघ आता मम्मी.
कट वगैरे
मला प्रशांतचा बोललेला पटला.
काय?
प्रणय येतो.
हा प्रणय.
<laughs> कोण आहे तू?
बघला बघला बघला, कोण आहे तू?
हाय, कोण आहे तू?
तिथं नावला प्रशांत भोईर.
कोण आहे तू?
अरे त्या सोड,
तिथं नावला तो बघ, तिकडं बघ, तो गाण्यानं नाव
ए,
ए बा, यो प्रशांत
प्रशांत भोईर.
मी
भोईर थोडी आहे.
तो नाही गेला गेला.
सरळ सांगतात ती ती भूक जेवली नाही म्हणून तिथं आता सकाळपासून नाश्ता काही खाला नाही म्हणून तिला सुचत नाही लगेच.
त्या सोड, थांब आता.
आम्ही चिरनेर का सोड, आम्ही चिरनेरला आलोय आणि आम्ही सकाळपासून उपाशी आहोत असा बोलला प्रणय.
मी नाही बोललोच नाही. मी गप,
आता बोलला.
का बोलला?
मी माझा घर आहे, मी गप जाऊन सकाळी सहा वडापाव खाऊन आले. बोल.
मला नाही आणला.
चालत चालत तो गेले नाक्यावर.
सकाळी सकाळी कुठे नऊ वाजता तुम्ही खाल्ले असता तवरे सकाळून.
ठीक आहे,
गाडी बाहेर आहे, गाडी चावी इथं.
तवरी मोठी काला नेऊ साठ रुपयाच्या वडापावसाठी दोनशेचा डिझेल खाऊ.
अरे सासा वडापाव खाणारा माणूस छोटी गाडी का घेऊन का जाईल?
त्या सोड. पण ह्यो मलिंदा प्रणय का घेतलं त्या मना सांग?
तुम्ही इथे बघू शकता
नुसता लोलते असं असं.
घर आहे बहिणीचा घर आहे का भारतऱ्यांचा घर आहे?
लोल.
मग लोलून दिला तर नीट लावायचा.
बरोबर आहे ना? बहिणीच लावील, बहिणीच कशासाठी आहे?
बहिणीचा घर आहे, इथे नाही पसारा करायचा मग का पसारा करायचा?
बघ.
त्यांनी सांगला बहिणीचा घर आहे,
हो बघितलं ना तुमचे कपडे कसे फेकले?
दुवाचा तो
नाही धुवायचं, ठेव तिथंच. बेटा नको ना, नको नको ना, नको नको नको. मम्मी सांग ना, मम्मी.
ते बघ आता मम्मी येईल बघ.
बहिणीचा घर आहे, इथे पसारा नाही करायचा मग कुठं करायचा? आवरा जीव नाही घालायचा माणसावी.
बाई बहिणीचं घर लाईट वाचवतो.
फ्लॅश लाव ना तू.
चल ते उचल मुखात. मम्मी सांग, पसारा गेला बघ. पप्पा
कोणी कितीही काळोख केला बहिणीचा घर. प्रणयने सांगला मला तो माहित. बाबा या बघ कवरी घाणी गरण बाबा, असं कधी असतो शिर बाबा.
चला.
चलो.
चलो तर काय आम्ही तुम्हाला माहिती आहे काल आम्ही चिरनेरला होतो. सो आज आम्ही चाललो, काल आम्ही चिरनेरला स्टे केला.
होतो ना आहे तू.
सो आज आता चिरनेरमध्ये आणि
पप्पा पप्पा आता तोरण घ्या ना आतमध्ये.
भक्तीच्या घरी आणि नीता दिदीच्या घरी याच्यामध्ये फक्त दहा आठ ते दहा मिनिटांचं अंतर आहे. आणि आम्ही सकाळी नाश्ता नाही दिला म्हणून आम्ही जेवण बोललो की जेवणाचं जेवणाचं पण काय झालं तुझ्या नाकाला?
तिला निंगूत मम्मी पिसाळली तेव्हा तो आंघोलीला गेले. हा, हा.
हा, तर आम्हाला सकाळपासून नाश्ता नाही मिळाला म्हणून मम्मीने सकाळी दीदीला फोन केला की नीता, इथं आम्हाला नाश्ता नाही भेटत बाबा, तू जेवायला तरी वा बनव. सो मग आम्ही चाललो दीदीकडे साई गावात. आणि मम्मीचे दोन जावई आहेत पंकज नावाचे आणि दोन दोन पोरींना दिलेला आहे साई गावात.
दीदी दीदी तवा चार चार दिवस राहतो तवा दीदी होती काय जेवायला देवाला तुला?
तेव्हा दीदी इथं होती, दीदी बनवायची आमची, आमची दी- नीता दीदी बनवायची म्हणून आम्हाला जेवायला भेटायचा.
थांब तुम्हाला, थांब जरा. लॉक काय आहे, थांब.
त्या टेबलावर
लॉकच ना,
चावी घेतली गाडीची?
लॉकच नॉर्मल फोन.
या काय रे बाबा, ह्यो असा पसारा असतं कधी?
हा, पावसान भिजले ते सगळं. छत्री घ्या बाप्पा.
नको, चला आता इथून गाडीत बसून असा घरातून पाहुण्यांना असा हकलतात.
निघ चल.
आता काय बोलू,
तू किती, सगळ्यांना माहित आहे तू किती सभ्य आहे त्या.
तुझ्या घरच्यांनी हेच शिकवलंय का तुला?
मम्मी.
आई बाबांनी शिकवलेलं, आता सासू सासऱ्यांना बोलेन मी. हा, मी अजून एक गोष्ट तुम्हाला क्लिअर करतो गाईज. आम्ही आता नीता दीदीकडे चाललो आहोत. तर नीता दीदीच्या सासू सासऱ्यांना जास्त मग त्यांना सम समजलं ना दीदी कोणती
ग नीता नीता दीदी नीता दीदी लावले त्यांना माहित आहे सगळ्यांना दीदी आहे. चाल बघ.
लिपस्टिक. सो हा, दीदीच्या सासू सासऱ्यांना ब्लॉगमध्ये जास्त यायला आवडत नाही. सो तुम्ही उगाच कमेंट कराल की मग नीता दीदीच्या सासू सासू सासऱ्यांना का घेतलं नाही, हे नाही ते नाही. कसं असतं ना, आ प्रत्येकाचा स्वभाव वेगळा असतो. जसं मी तुम्हाला सांगेन की भक्तीच्या सासू सासऱ्यांबद्दल, तर भक्तीच्या सासऱ्यांना असं, सासऱ्यांचा म्हणजे पप्पांचा असा स्वभाव आहे की त्यांच्याजवळ कोणी अननोन माणसाला जरी ओळख उभं केलं, अनोळखी माणसाला जरी उभं केलं तर ते पाच मिनिटं त्याच्याशी बोलून त्याला आपलंसं करतात. पण भक्तीच्या सासूचं म्हणजे मम्मीचं असं नाहीये, मम्मीला कमी बोलायला आवडतं, बरोबर ना गुड्डू?
हा, मम्मी एक साईडलाच बसलेली असते आमची.
हा, मम्मीला खूप कमी बोलाय बोलते मम्मी, पण पप्पा एकदम दिलखुलास, अनोळखी माणसाला पण आपलंसं करतील असं असं बोलणं आहे त्यांचं. तसं दीदीच्या सासू सासऱ्यांचं पण आहे, त्यांना जास्त ब्लॉगमध्ये यायला आवडत नाही. सो मी जेवढं जमेल तेवढं तुम्हाला त्यांना दाखवेन, म्हणजे तुम्हाला पण माहिती पडेल की ते किती चांगले आहेत. आम्ही तर गेल्यावर आम्हाला खूप जीव लावतात, पण त्यांना कॅमेऱ्यासमोर यायला जास्त आवडत नाही, त्यामुळे मग ते बहुतेक तरी कॅमेऱ्यासमोर येणार नाहीत किंवा खूप कमी घेईन मी.
अरे एक तास झाला पिक्चर बनवतो, मला बोलतो स्वतः काय करतो? दहा मिनिटं झालं तुझा पिक्चर बनवतो.
तिथे लपलेला तिथे लपलेला मला बोलासाठी. <laughs> प्रणय, ए, प्रणय
तो भारी धावत
हा
मस्त
पप्पा.
चल बस कर पिक्चर.
हे बघ, पप्पांना करायला लागते.
तुला वा वा विचार करायला पाहिजे भाई, तिला बोलतो.
मग पप्पा बोललो मी छत्री घ्या तुम्हाला.
आजाड्या मेल्या. पाऊस आला, पाऊस आला.
पाऊस म्हणजे तुझी जीप आले वाटतं म्हणून पाऊस पडला काय?
जीप काढली ती अख्खी काली आहे. तर चला गाईज आता,
लेकिन एक सेकंड।
तर चला गाईज आता आम्ही खाऊ खाऊ घेतला आणि दीदीला जो खाऊ घेतलेला आहे त्याच्यामधून आता मम्मी आणि पप्पांनी घेतला, मग तिथेच ठेवणार ना पिशव्या.
माहितीये.
गुड्डूनी केली सुरुवात. हे बघा,
उर्वत घेतलं सगळ्यांना.
चला <laughs> चला आम्ही दोन दोन मिनिटातच पोचू, कारण अंतर फक्त आठ ते दहा मिनिटाचं आहे. आणि इकडे रोड एवढा छान आहे ना, इकडे खूप छान वाटतं. मी तुम्हाला दाखवतो बघा.
आम्ही निसर्गाच्या डोंगराच्या कुशीत बसलेलो आहोत.
हम्म हे बघा,
दाखवा त्यांचा निसर्ग समोरचा.
तो दाखवाल भूमिका.
हे पण भारी वाटते ना व्ह्यू.
हा मी हा
आणि इकडे दीदीचे कॉलवर कॉल चालू झालेले आहेत.
हॅलो,
पोचलो एक पंधरा मिनिटांनी पोचलो, पंधरा मिनिटांनी.
कलंबोली कलंबोली.
आम्ही घरा गेलतो बरं सकाळी, आम्ही बरं सकाळी घरी गेलतो. बोल बोल, मला खोटा नाही बोलताय यारची, माझ्यावाल्या शिका.
मग आता घरचे आलो ना मग.
आमच्या गावात जाऊ आपण.
हा
नाही नाही
सो आम्ही पोचलो दीदीच्या घरी.
दारण
मग सवाल
घरात नाही का हॉलमध्ये लावतात.
कारण डायरेक्ट आता हॉलमध्ये.
सवाल तुमची सोय तुमची सोय केली आता तुम्हाला तिथं नाही श्रम ना, इथंच उतरा, गेटानच उतरा, थांबा या चालत.
तर फायनली आता आपण नीताताईच्या घरी पोहोचलेलो आहे.
अरे थांब ना बायट्या,
बघू
अरे तो ऑटोमॅटिक सीट मागे जाते. हे बघा आता पुढे येईल बघा, इथून बघा आता दरवाजा लावल्यावर बघा.
घरात कोण आहे का?
त्या माहिती आहे आम्हाला.
टेक्नॉलॉजिया टेक्नॉलॉजिया
मम्मी जे
चप्पल
टेक्नॉलॉजिया.
तुमली ना राहून दे, चला ते इथंच उतरायचं.
चालू
તમે મારી ચપ્પલ જોઈએ છે?
नको नको चप्पल.
નથી?
काच उघडी आहे प्रणय.
यो प्रणय,
आणि
मी कधी काय उघडली? आतूनही उघडलेली, मग बंद पण तूच करशील ना?
प्रणय स्वागताला उभा.
हा आहे दीदीचा घर. हा इथून ते तिथपर्यंत तिथपर्यंत आणि मग त्या घराच्या तिथपर्यंत तिथपर्यंत घर आहे आणि घराच्या मागे जिम आहे. बा बरे आहेत ना? चला जाऊया. आणि इकडे स्त्री स्थापना.
बाई काय वाट बघत होती तुमची.
जेवण
हा आल्या
हे बा बनवले कोणी, मेहनत कोणी केले, ताट घेऊन आली ना आता फुटेज खाईल
क्रेडिट क्रेडिट क्रेडिट.
बाबा तुम्हाला
तुला जेवण
काय आहे?
बिड्डा.
तुला स्पेशल तुम्हाला दोघांना कारल्याची भाजी केली आहे.
कारल्याची भाजी कुठं आहे? ही कसली भाजी आहे?
मस्त पनीर मसाला केलाय, बिड्ड्याची भाजी, कारल्याची भाजी, पुरी, श्रीखंड, पापड, वरण भात सर्व मी केलंय.
पनीर मसाला, वरण भात, लोणचा.
तुम्हाला
<laughs> तुम्ही बस, तुम्ही जिजू.
लोणचा, श्रीखंड, बिड्डा आणि
<laughs> काय बनवलं दीदी?
मोहितो.
ओ my God, बोलता आलं? एवढा नको, थांब.
नको.
झोप उडवायचं औषध पाहिजे असेल तर साई गावाला नक्कीच या. इकडे खूप अ, मधुर आवाज ऐकायला भेटतो.
सो चला, दीदीने मोहितो बनवलेला आहे.
कॉन्फिडन्सची दाद द्यायला पाहिजे पाहिजे.
असू दे, राहायलाच पाहिजे.
पाहिजेच हो ना.
गुड्डू, तुझा यो असं मग ओळखतो.
शट. भाऊ पण तसेच असतो.
द्या ना मला. नको, मी दुसरा आणतो.
हो हो.
ओ my God.
अशी भावना.
सात आठ वर्ष झाली.
गोविंदाचे दिवस.
ऐंशी एकर, ऐंशी एकर जमीन गेली त्यांची.
बाबा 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 बाबा.
ते पण जाम टोचत होतं.
अरे तो का चहा क- फुक मारून पिवाला काय बोलाचा गुड्डू.
बघ चाप्टर मम्मी.
अरे मोहितो फुक मारून मोहितो पिते, तो का चहा आहे?
तो या काढतो मी बाजूला.
ती मोहितो कसा पिल बघा दीदी. गुडपी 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 तो
पुदिना बाजूला काढी घेतले.
कोथिंबीर सांगायला होती.
अरे नाही, माझा शब्द नव्हता येत तो तोंडात.
तर फुक मारते बघ. हम्म, झाला का थंडा? पी आता.
ती बघ.
काय बोलाचा दे तुला खावा पिवायचे तर माहीत नाही.
तिला काय बरोबर सर्दी बिर्दी काय नाही. आधीपासून काय नाही सर्दी बिर्दी नाही. एक दिवशी चक्कर करत होती जराशी.
सगळ्यांचा आहे गोला करायला आले तो. मम्मीचा पण आता घेईल बघ. हो.
मम्मीने तो गरम करीत ठेवले.
आई द्या ग्लास.
सर्दी झाली का?
बस ना बाबा, एके जागा बस ना मग पी. एक्यात ट्रे घेतली आणि तसंच पीत बसली.
पण बिचारा
अय, मला वाटलं चार्ज करता ग.
असं बाबा, इथे नीता आले का नाही?
कुठं आले ती बहिणीचे त्या आले, जरा उठ, काही काम कर. तर कशी बादशासारखी बसले ना का, बस चहा पिते बघा.
आई सांगा याला.
कशी बादशासारखी बसले आणि चहा पिते. काही उठ जरा, काही काम कर.
पाहुणे होता ना काय पाहुणे होता ना ते जमती का?
नाही पाहुणी पाहुणी कशी ते आता भांडी घासली. दीदी, भांडी घासली का तुम्ही?
आई दीदीलाच नाही घासून देत तर मला घासून देतील?
तू गत आई ना घासून देत, पण तुम्ही घासायला पाहिजे ना.
नाही. मी घासत होती.
ठेव ती कॉफी ठेव, आवरात दुसरा कोणाचं कॉफी ठेवलीस ती.
तुला पाहिजे?
काम आली ना आली तर कशाला पाहिजे? आली गेल्या वर्षापासून मग नको.
कामवाली नाही आली तर घासायला पाहिजे ना. बघितला?
आई तुम्ही कोणत्या बाजूच्या?
दोन दोन दिवस काढ करते ती कधी कधी. मग काल आली, परवा नाही आली, त्याच्यामध्ये ती नाही आली.
हा का?
गुड्डूला फोन करायचा. गुड्डू काय इथं दहा मिनिटावर राहते, येत जाईल गुड्डू.
येईन मी, मला काय.
सो इकडे अ, पंकज जिजूंच्या घरी गणपती असतात पाच दिवसाचे. सो जेव्हा पंकज जिजू सांगतील तेव्हा गुड्डू येणार आहे, येणार आहे.
नाही, सगळ्यांना आवडतं.
ब- साफसफाई करा.
घे दादा कॉफी.
ना ब्लॉग बघून तर किती फोन दुसऱ्या दिवशी माझा आवाजच असतो.
पी पी.
भाच्याचं लग्न झालं तो कोंबडी होतं त्याला.
ते मंगलाष्टकाला येतो फोन.
तो स्टीलचा कप दिले त्यांना थंडीच नाही होत. किती वेळ लागेल?
सो चला, आम्ही आता निघतो आणि इथे बायकांचा हल्दी कुंकू चालू आहे.
हे करतो तो झाकण उघड नाही तर सांगाल पाया पडायला वाटले.
आयुष्यमान भव.
त्याला कसं चांगला कुंकू असा तर बरोबर मोठा लावतो. टिकली लावा, टिकली लावा, पण कुंकू नाही लावते.
हा
ये दे, मी पण तुझे लोता टिकले.
परमिशन मोठी दिली.
ये दे, मी पण टिकले होता.
हे काय होतं?
तिला तयार नेईन बैठकीला.
हा
बाईचे
हा
बाईचे
बाईच्या
बाईचे लावते, बाईचे हाय घे कशाला
धर कुठं.
हल्दी कुंकू चालू आहे.
बाई
बाईला हल्दी कुंकू करते काय?
हा.
बाईला बाईला सांग लग्न कर काय पहिला लग्न
लाव तुला पहिले, पहिले तुला,
हो.
तुला आधी.
पहिले तुला. येलकोट येलकोट जय मल्हार.
त्याची लई मस्ती चालू असते.
बस.
अरे थांब, टिकली जे टिकली जे.
त्या दिवशी कसला लावलेला.
अरे
नको ग, ठेव अगं ठेव ना बाई, ते काय ए बाबा त्या नको नको अगं नको, ही ना ऐकायची.
म्हटलं आईची आई
लावू दे, लावू दे ना आई.
मम्मी पाया पडतो, मम्मी मम्मी पाया पडतो तुझी.
त्यांनी माझा हेडफोन.
नको का जायचं त्याला, नको नको नको.
हा, एक नंबर.
जय शिवसेना.
नको चल घे बदल.
ही बाबा याकांची पडला माहिती आहे. माझ्या साडीला होते ना, मी पदर उचलला ना पडला.
तिच्याकडे आला.
तू चालीस तिकडची मग
माहित हलका डोका पण नाही टेकवला, का पुसला कुंकू.
इकडनं तू बसली होतीस ना, बसली होतीस ना तिथं
काय काय
तू चालीस.
इकडनं. ते आई मारते गुल्ल काय ते गुल्ल आहे.
नाही नाही ते नाही ते
काय केला?
काय का
बापरे, ही बघ, ही- ही- ही.
तो यो पडलाय.
आई ज्या मागच्या ग- तू गो गो गो.
चल गो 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 गो.
ती व्हिडिओ आठवली का? व्हिडिओ व्हिडिओ काय आम्ही
गाडी झाली. हा.
एक लक्षात ठेवा, आम्ही तुम्ही अम.
एक लक्षात हा?
तर काही तुम्हाला माहिती नसेल तर मी या क्लिप नंतर ती व्हिडिओ टाकतो.
नको नको नको.
व्हिडिओ इकडेच बसायचे जरा. हा माझा भाऊ हा. निघाली सावकाश जा तुम्ही.
निघले ते मुग गेले त्याचे बघ नाही होणार ना.
चला,
नाही ते खराब झालं, लावलंच आम्ही असलं.
कोणच्या घरी गेल्यावर असं वाकराचं नसते.
कोणच्या पोरीच्या घरा आले, कोणच्या घरा काय पोरीच्या घरा आल्यावर काय बघायला ना मम्मी.
चला आता सगळी जण
चला आम्ही
बघ
बाय करा.
बाई बाई काय होईल बाई?
माझ्या
चलो खूप नीता, लवकरच भेटू गणपतीला नक्की या.
प्रणय बाय कर. खूप मीठ नेता चेंज झालाय आता.
का आली आली
चला बाय बाय.
आले थांब, ते आले थांब, जरासा थांब, लगे घेर टाकला आले ते.
प्रणय तुला नंतर बोलतो मी.
काय मी माग होतो की
तू मग दीदीची बाजू घेते का? थांब तू
मग त्या
तुम्हाला आता उचलून द्या, तुम्हाला आता उचलून द्यायला लागेल.
नाही नाही,
नाही नाही बोलते.
तुला दीदीला उचलाला तू, तुम्ही नका उचलू, क्रेन मागवा.
हा तसंच होणार आहे, त्यांना उचलत नाही मी जास्त.
दीड दीड किलो वाढली आता.
हा
रोज जिम मध्ये वजन करायला जाते. जिम मध्ये काटा आहे ना, डिजिटल काटा आहे,
नवऱ्याचं प्रेम आहे म्हणून तेवढं ती खात.
एकच किलो वाढले.
त्याच्यामध्ये पाव किलो वाढलं तरी दिसतंय.
हा
चला.
हो चल.
चलो बाय बाय.
Bye bye.
चला गाईज आता आम्ही
आता आम्ही चाललो घरी, डायरेक्ट घरी, घरच्या घरी.
Okay okay okay.
चला आम्ही आलो आता पंक्ती मेन्सवेअरच्या उलवे ब्रांच येथे.
हा?
ओ my God भाऊजी, नवीन स्टॉक आणलेला आहे वाटते. Thank you.
ही फुल धमाका ऑफर घेऊन आलेलो, फुल म्हणजे फुल.
जा. बाबा डायरेक्ट बॉक्स बॉक्स इकडं बघ.
डायरेक्ट आपण माहिती आहे ना, लॉटचे लॉट.
ओहो
भाई ट्रिम मशीन पाहिजे फक्त एकोणनव्वद रुपये. कुठं पण जा, कसा स्पीड आहे,
बघू ना, ट्रायल ट्रायल.
चॅलेंज घ्यायचं टकली करायची.
बरीच पॉवरफुल आहे हो.
फुल पॉवरफुल. तुम्ही कुठं फिरायला जाता पाच दिवसासाठी, सहा दिवसासाठी, भाई सलून मध्ये गर्दी भेटेल बघा. फक्त एकोणनव्वद रुपये, एकोणनव्वद रुपये, फक्त एकोणनव्वद रुपये.
पॉवर पॉवर बघ ना, किती
मग फिरवाचा
मम्मी बोलते
कसा काम. त्याच्यासोबत भाई हे पण येणार आहे, चार्जिंग केबल पण.
चार्जिंग केबल, ब्रश आणि
येस ब्रश सगळंच येतं ते
या ऑइल पण आहे साफ
अजून कलर पण द्या,
टोटल.
करायला.
कलर.
एकोणनव्वद रुपयान काय पाहिजे तुम्हाला?
भारी ना.
तुझी कर बघू, ट्रायल ट्रायल.
अच्छा ठेवा ठेवा ठेवा, मस्त छान आहे.
पॉवर बँक पाहिजे, सहा महिने वॉरंटी सगट, चारशे रुपये.
हा घे.
बघू
सहा महिने वॉरंटी, फक्त चारशे रुपये.
साईज भारी. किशन चारशे रुपये खिशात बसेल काही?
ती माझी कामाची आहे, माझं चार्जिंग बिघडले.
खिशात बसते का बघ, भारी ना, पोर्टेबल आहे.
नाही बाबा इकडं
हे बघ गायब पण झाली.
भाई अजून एक नवीन आयटम आणलाय, नवीन आयटम आपल्या पोरांसाठी.
बघा.
तर अजून दाखवला नाही पण मी आता दाखवतो.
कोणती?
बारीक पोरांसाठी.
आ पप्पा
खास आपले बारीक पोरांसाठी सुपरमॅन.
या काय आहे?
बघ ना भाई,
मला फोनवर सांगितलं काहीतरी आणले बघ, बोलले तुला आवडेल.
ये बंद कर, फॅन बंद कर.
आयो भारी ना.
भाई मार्केटमध्ये कोणी अजून आणला नाही तसा आपण अवेलेबल केलेला आहे.
आयो
आई काल
काल पाहिजे होता मग
ये दे, खुल्यामध्ये खुल्यामध्ये उडवायचा.
पाहिजे होता.
इथं आता शॉप मध्ये आहे.
बघू, दाखवा दाखवा. मला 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 मला
हा हा ये सोड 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 सोड.
मला मला नाही, तुम्ही कोणा तुम्ही का चालू केलता?
भाई मार्केटमध्ये अजून कोणी अवेलेबल केलेलं नाही, आपण अवेलेबल केलेला आहे. दोन्ही दुकानात भेटल. सोड. सेन्सर आहे, सेन्सर.
वाव.
समजला का? कितीला असेल, कितीला
ये भारी भारी भारी.
कितीला
मार्केटमध्ये इथे सातशे आठशे हजार,
घाबरलो.
मग
आपण फक्त साडेतीनशे रुपयाला देणार आहोत.
काय बोलता?
फक्त साडेतीनशे रुपये घ्या.
तू तू
जास्त <laughs> जास्त धावरवाचा नाही कस्टमरला.
टिटी.
या ना घेऊन जा. काय कसा काम.
कस्टमर.
या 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 जरा आमचा ब्लॉग चालू आहे.
<laughs> ओ खुले आसान आसमान में
ये म्हणून बोललो अशा या अडचणीच्या ठिकाणी उडवू नका. खुल्यान खास पोरा बारके पोरांसाठी आणला मैदानात खेळायला. मिनी ड्रोन हे यो पोरांसाठी झाला.
दे तुला काम दे.
आणि हे आपले पोरींसाठी डॉल.
अरे वा वा,
हा
सोना सोना
सोना दिदू
येस, चला
भारी ना.
असं करा ना,
आता कस्टमर हँडल करतो मी.
हा
या.
दाखव रे,
तिकडे फोन केला असेल ना तिकडनं?
भारी ना. बायट्या बायट्या.
आता ती बंद कशी होय?
अरे सेन्सर आहे तो,
तो टेबलाच्या वरती सेन्सर झाले हा करते.
म्हणून बोलतो थोडं आता ये.
काय तुझ्या थांबा
बस बस.
चला निघायचं का मम्मी?
इथे, थांब अजून अर्धा तास.
अख्खा ढीक भरलेला, सगळ्या घड्या करून घेतल्या.
हम्म, कौशल मी दिला ते
हा तवरा तरी काम करा.
भोजनालयामध्ये जेवून जावा जाता
हा?
आयो
जाता.
दोन दिवस जावयाच्या डोक्यावर बसलो, तवरा तरी काम करून जा.
हा
होते.
कुछ भी बोलते हो.
ए, हा.
चला
हाँ.
मा
ऍक्टिंग करू नका, चला
चाललो बाबा आम्ही, चला बाबा, चला चला
या बाबा, लय लय त्रास दिला हो दोन दिवस.
चला चला
आता.
चला चला.
<laughs> चले बाय बी बोल त्याला, बाय बी बोल.
पाऊस आला बघ. बाय बाय. पाऊस आला टाइम नशिबानं पाऊस वाटत.
नाही तर काय बाहेर निघलो का पाऊस येते. तर चला गाईज, आम्ही फायनली आम्ही घरी पोचलो दोन दिवसानंतर. आणि आले आले आम्ही आता जेवतो, कारण आम्हाला पोचायला ट्रॅफिक पण लागली आणि आम्ही स्लो स्लो आलो, परत ट्रॅफिक लागली, त्यामुळे आम्ही पोचायला आम्हाला वाजलेत सव्वा बारा. आणि आले आले आम्ही जेवायला घेतलं. पप्पा पप्पा या. सो चला मस्तपैकी जेवण करून घेतो आणि मग भेटूया उद्या. उद्या पिठोरी आहे. सर्वांना
पनीर चिल्लीचं चार पीस असतात बनवत
सर्वांना पिठोरी अमावस्येच्या आत, कारण तुम्ही आता व्लॉग बघताय, सो आज पिठोरीचा दिवस असेल, सो सर्वांना पिठोरी अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा. मम्मी तुला काय बोलायचं आहे?
जेवायचं.
<laughs> जेव जेव.
पनीर अंगाऱ्याच्या बदली पनीर चिल्ली पाहिजे होते सा.
हो घेऊ थांब. आता का आपण तिघाच आहोत, टेन्शन नाही. सो चला भेटूया उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.